मराठीत कधी दिसणार आहे ते मी आधी सांगते.
<laughs>
असं काही कॉन्शियस नाही आहे की मी नाही करत आहे किंवा मला करायचं नाही आहे. मी फक्त ऑब्झर्व केलं की मला एकुलती एक नंतर जे मराठी स्क्रिप्ट जे आले ना, ते त्याच्यात मराठमोळं किंवा तो मराठी एसेन्स नव्हता.
हं. हं. हं.
ते एक खूप मॉडर्न स्क्रिप्ट्स होत्या आणि मला एक काहीतरी वेगळं करायचं होतं, जे रूटेड असेल.
हं. हं, हं. हं, हं, हं. येस.
सो I felt की मला मराठीत करायचंय तर तसंच करायचंय.
हं.
आणि आजही म्हणजे आता मी आदित्य सरपोतदार लहानपणापासून मी आदित्यला मी खूप आधीपासून ओळखते.
ये हं.
त्यालाही मी सांगते की तुला कधीही काही मराठीत करायचं असेल, मला तुझ्याबरोबर काम करायचं आहे.
हं.
अविनाश अरुण हे जे फिल्म मेकर्स आहेत, अमेझिंग आहेत आणि मी का नाही करणार?
हं, हं. हं. हं.
ही म्हणजे लोकं आता साऊथमध्ये करतात आणि मी साऊथमध्येही एक फिल्म केली.
केलेलं आहेस. हो.
There is no way, of course मला करायचं आहे. बट I होप मला अशी कुठली तरी स्क्रिप्ट मिळेल ज्याच्यात एक आपल्या कल्चरचा असेन्स असेल.
हं. हं.
काहीतरी पिरियडमध्ये मला पिरियड ड्रामा, असं कट्यार काळजात घुसली कशी फिल्म होती, तसं काहीतरी करायला आवडेल आणि कुठेतरी कथकची माझी ट्रेनिंग दाखवायला आवडेल.
येस. हां, हां, हां. हं, हं. <chuckles>
हे अशा ऑपॉर्च्युनिटीज मला नाही मिळाल्यात.
हं. पण बाबा आणि आई असं बोलतात तुला या विषयावरनं कधी तुमची चर्चा होते किंवा काय की मराठीमध्ये आता कर, आता विचार कर किंवा असा सल्ला कोणता देतात ते किंवा असं तुमचं?
मला आमच्या घरी कोणी कोणाला उगाच नाही विचारलं नाही तर उगाच असे सल्ले नाही देत आणि आम्ही एकमेकांना एक्सेप्ट करतो की तुम्हाला तुमचा स्टेट ऑफ माइंड काय आहे, तुम्हाला काय वाटतंय.
बोलत नाही. हां. हं. हं.
आधी आम्ही विचारतो की उगाच आम्ही टिपण्या नाही देत एकमेकांना.
हं, हं. हं, हं, हं.
And I think see the aim is script.
हं.
एवढं कॉन्टेंट आहे, चांगली स्क्रिप्ट असेल तर मी कुठल्याही लँग्वेजमध्ये करेन.
बरोबर.
मी एक इंग्लिश सिरीज पण केले तर मी का नाही करणार, का नाही करणार?
केली आहेस. हो, हो. हं.
इनफॅक्ट आम्ही स्थळ नावाची फिल्म प्रेझेंट केली रिसेंटली.
हो. हं.
स्थळचे डिरेक्टर्स गिल्टी माइंड्सचे माझे डिरेक्टर्स होते आणि आमची चॉईस होती कॉन्शियसली की आम्हाला बॅक करायची होती ही फिल्म टू शो की अशा फिल्म्सना पण सपोर्ट करणं गरजेचं आहे.
हं. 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 हं.
ऑलरेडी थिएटरमध्ये जनरली फुटफॉल अफेक्ट झालेला आहे. सो हे खूप इम्पॉर्टंट आहे story tellers to support it.
हं, हं.
तर कुठे ना कुठे मी करतेच आहे सपोर्ट आणि I am hoping की मला लवकरच एक चांगली मराठी फिल्म करायला आवडेल.
बरोबर. हं, हं.
डेफिनेटली.
साऊथचं पण तू म्हणालीस. मला साऊथ इंडस्ट्री, तू सगळ्याच इंडस्ट्री जवळ-जवळ इंग्लिश वेब सीरीज पण केलीस तसं एक एक मूव्ही केलीस, पण त्यावेळेला कल्चर आपल्याला कामाचं कळतं एका मूव्हीच्या वेळेला.
पण मी साऊथ एकच फिल्म केली राणा दग्गुबाती बरोबर. हो. हो, हो.
हिंदीमध्ये तू आता काम करतेयस आणि मराठीतही केलेस.
हं.
त्यामुळे मराठीचं तर तू म्हणालीस, की खूप फॅमिली आणि हे सगळं असतं.
हं. हं. हो.
मला ते तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल साऊथ आणि हिंदीविषयी, त्या इंडस्ट्रीविषयी आणि तिथल्या लोकांविषयी.
ॲक्चुअली साऊथमध्ये मला जास्त एक्सपिरियन्स नाही आहे, त्यामुळे मी कॉन्फिडंटली नाही बोलू शकणार, because मी एकच राणाबरोबर काम केलं, तमिळ तेलुगू फिल्म होती ती.
हं. हं. हं.
ऑफकोर्स लँग्वेजमध्ये तुम्हाला सुरुवातीला ते एक कमांड असणं गरजेचं आहे.
हं, हं.
आणि लोकांना वाटतं साऊथमध्ये तुम्ही फक्त ABCD बोलताय, असं नाही आहे. ॲक्च्युली पाठांतर करून ते करणं गरजेचं आहे.
बरोबर.
It's very important.
हं.
So आजकाल ना ॲक्च्युली असं काही स्टँडर्ड रूल्स नाही आहे. डिपेंड्स ऑन काय प्रोडक्शन आहे, लोकं कशी आहेत. हिंदीमध्ये तुम्हाला चांगले एक्सपिरियन्सेस मिळू शकतात, अनकम्फर्टेबल एक्सपिरियन्सेसही मिळू शकतात. पण I have been fortunate की मी एन्जॉय केलंय ज्या सेट्सवरती, कारण लोकं चांगली होती आणि वातावरण चांगलं होतं.
हं. निश्चित. एक जाता-जाता शेवटचा प्रश्न असा, की मराठी इंडस्ट्रीमध्ये तू आता म्हणालीस जसं की पिरियड ड्रामा जास्त तुला करायला पसंती पहिली त्याला असेल आणि एकंदरीतच हे असेल.
खूप आवडेल. हो.
पण मराठीत आता ना खूप चेंजेस होत, वेगवेगळे विषय पण येतायत. मागे बाबांच्या मुलाखतीत बाबा पण म्हणालेले, की असं नाहीये की मराठी इंडस्ट्री मागे आहे.
हो.
खूप वेगवेगळे विषय येतायत.
हे कोण मागे ॲब्सोल्युटली नाहीये, कधीच नव्हती मागे.
<laughs> आणि आपली कथा ही आपला हिरो असते सिनेमाचा.
हे आत्ताच सनडान्स फिल्म जी जिंकली आहे, सबर बोंडा नावाची, if I am not mistaken, चुकीचं इन्फॉर्मेशन लगेच नाही तर ट्रोल्स, हे चुकीचं ते चुकीचं.
हं. <laughs>
सो I am saying की सबर बोंडा नावाचा हा जो चित्रपट तो आता सनडान्स फेस्टिवल मध्ये अवॉर्ड जिंकला.
हं.
आता Chaitanya Tamhane film maker, The Disciple, Court, incredible चित्रपट.
हं. हं, हं.
सो म्हणजे कमर्शियल मेनस्ट्रीम फिल्म्स पण चालतात, असेही चालतात.
हं.
पण काय होतं की I feel की कधी कधी आपलीच ऑडियन्स जात नाही फुल्ली सपोर्ट करायला, असं मला वाटतं. Because थिएटर्सनी पण सपोर्ट केलं पाहिजे. Because कधी कधी खूप हिंदी फिल्म्स आले की ते मराठी शोज अफेक्ट होतात.
बरोबर. मराठी. हं, हं.
हे ॲज अन ऑडियन्स मला वाटतं, मला अजून इन्फॉर्मेशन नाही आहे, पण ती सगळ्या सगळ्या अँगल्सनी सपोर्ट गरज आहे.
हं.
ऑफकोर्स सैराटचं एक वेगळं इन the recent past झालं आणि जे आता 80s all that बनवा बनवी एरा, तो एक वेगळा एरा होता ज्याच्यात लोक ॲक्च्युली जायची, तो एक मूवी वॉचिंग एक्सपिरियन्स वेगळा होता.
जायचे. येस.
आता कॉम्पिटिशन आहे ऑनलाईन, लोकांना म्हणजे बाहेर घरी पडायलाच तुम्हाला खूप काय काय इन्सेंटिव्हाइज करायला लागतं.
वेळ लागतं. Yes. तू आता जी नावं घेतलीस एवढ्या मोठमोठ्या सिनेमांची, पप्पांचाच एक सिनेमा होता अशी बनवाबनवी. पण तुला पप्पांच्या कोणत्या, बाबांच्या कोणत्या सिनेमाच्या रिमेकमध्ये काम करायला आवडेल? ज्याचा रिमेक होईल? कारण आम्ही त्यांना इतक्या वेळा विचारले, सर अशी बनवाबनवी. त्याचा रिमेक नाही होत, पण नाही करू शकत.
तुम्ही नाही करू शकत. नाही, नाही, नाहीच होऊ शकत.
ते असं म्हणाले. पण तरी सुद्धा एखादं असं तुला वाटतं त्यांचा सिनेमा, की यार ह्याचा व्हावा आणि मला यातली ही भूमिका करायला आवडेल.
नाही. ॲक्च्युली मला नवरा माझा नवसाचे कॅरेक्टर्स खूप आवडतात, म्हणून मी 2 मध्ये पण त्यांना सांगितलं मला कुठेतरी करायचं, म्हणून मी एंडमध्ये डान्स तो ॲज अ स्पेशल अपिअरन्स म्हणून केला.
वॉव! <chuckles>
तेव्हा माझं एक दुसरा शूट होतं. तर पण in any way, but I feel की
हं, हं, हं.
सिक्वल्स वेगळं, पण रिमेक तर तुम्ही अशा आयकॉनिक फिल्म्सना नाही करू शकत. रिमेक नाही करू शकत. Sequels it's natural to have, but असे काही फिल्म्स आहेत ज्यांचं सिक्वल होणं पण खूप कठीण आहे आणि ते it's okay not to touch it. नवीन काहीतरी.
एक शेवटचा प्रश्न जाता जाता, की जेव्हा लाईफमध्ये असं होतं ना, आपल्याला थोडंसं लो वाटतंय, तेव्हा श्रिया पहिल्या एक व्यक्ती म्हणून, कारण आज ना या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडनं लोकांपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे, कारण डिप्रेशन, स्ट्रेस लेवल वाढते, त्यामुळे डिप्रेशन, अँझायटी हे रोग जसे साधा ताप आल्यासारखे लोकांना फटाफट होताना दिसत आहेत. दर 10 मागे 4 लोकांना ते डिप्रेशन, अँझायटी असते आणि ते सगळं स्पर्धेमुळे, या स्पर्धेत टिकायचंय म्हणून श्रिया ॲज अ पर्सन या स्ट्रेसच्या जगात स्वतःला शांत, काम ठेवून त्याला टॅकल कशी करते आणि स्वतःला या सगळ्या परिस्थितीतनं कसं बाहेर काढते?
It is impossible की तुम्ही नेहमी काम राहणार. That is not possible. मला कुठेतरी वाटतं की 2-3 गोष्टी आहेत. एक की ॲक्च्युली जर का तुम्हाला जेन्युइन क्रॉनिक डिप्रेशन, अँझायटी आहे, प्लीज थेरपी करा, because genuinely त्याच्याने खूप फरक पडतो. स्वतःला ग्राउंड करायला खूप गोष्टी आहे. मला लिहायला खूप आवडतं. मी रोज जर्नल करते, रोज लिहिते.
तू डायरीज पण लिहिते?
खूप डायरीज रोज मी लिहिते आणि मला आवडतं. That is my release. Also माझा स्वभाव असा आहे की मला, ॲज I said, की मी सप्रेस नाही करू शकत. तर सपोज काही आत असं मला ट्रबल करते तर मी बोलते. आणि टचवूड माझ्याकडे ना चांगला सपोर्ट सिस्टम आहे की मी ओपनली आई बाप्पांबरोबर बोलू शकते. आता हे लक्झरी माझ्याकडे आहे, माझे फ्रेंड्स आहेत जे ऐकतात, पण खूप लोक आहेत ज्यांच्याकडे नसू शकतं असं. I feel कधी कधी स्वतःला शांत करायला पण तुम्हाला, वेदर it is meditation, लिखाण असू दे, काही डान्स असू दे, काही तुम्हाला एक स्वतःला ग्राउंड करायला गरजेचं आहे. आणि काय ना, सोशल मीडियाचं कामच आहे की ते तुम्हाला शांत राहू देणार नाही.
नाही.
त्यामुळे सोशल मीडियाला जिंकायला देऊ नका, एनकरेज व्हा. पण लोक सोशल मीडियावरती पर्सोना जे ठेवतात, तुम्हाला कसं माहिती ते काय खरं आहे? लोक हॅपी हॅपी फोटोज घालतात, पण ॲक्च्युली आत त्यांच्या काय होतंय तुम्हाला ते माहिती नाहीये.
काय झालंय?
सो एन्जॉय करा, बट असं समजू नका की हेच आहे. आणि ॲक्च्युली रिअल वर्ल्ड बाहेर जाऊन जे आहे ते आहे. नेचरमध्ये जाऊन मला खूप बरं वाटतं. मी तर ट्रॅव्हल खूप करते आणि कुठेही, म्हणजे मी उत्तराखंडला जाते, रत्नागिरी, कुठेही, I think travelling आणि नेचरमध्ये राहूनही कुठेतरी ग्राउंडिंग होतं. बट क्रॉनिक असेल तर ऑफकोर्स सीक हेल्प. ह्याच्यात शेम काही नाही आहे.
to do it. पण ते तुम्हाला स्वतःच बघायला लागेल, असंच सांगून बोलून होणार नाही. बट सोशल मीडिया फॉलोअर्सच फक्त एंड गेम नाही आहे. काहीतरी तुमचा क्राफ्ट किंवा काहीही तुमच्या फील्डमध्ये जे आहे त्याचं काय, त्याची काय मेहनत आहे ते करणं I think खूप महत्त्वाचं आहे, because social media keeps changing. At least I feel that. तर मी एन्जॉय करते, पण मी अति नाही त्याच्यात घुसत, because कधी कधी ते खूप नेगेटिव्ह पण होऊ शकतं आणि लोकांना ना खूप मजा येते दुसऱ्यांना खालती ओढायला.
ओढायला.
मग तुम्ही रिॲक्शनच नाही द्यायची, because you have to stay in your power. ते काय कोण चेहरे कोण आहेत तुम्हाला माहिती नाही आहेत. ते त्यांच्या आयुष्यात अनहॅपी आहेत म्हणून त्यांना दुसऱ्यांना अनहॅपी करायचं आहे. I think the best way is तुमचा हॅपीनेस आणि स्टेट ऑफ माइंड हलता कामा नये. That's what I think. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इम्पॉर्टंट आहे. नेहमीच मोठ्या गोष्टी इम्पॉर्टंट नेहमी नसतात. चहा पिताय कोण, एन्जॉय करा. मी तुमच्याशी बोलते, मी एन्जॉय करते. माझं माइंड इथे तिथे नाही आहे. So I think I like to live like that. आयुष्य संपल्यानंतर कुठे तुम्ही सोशल मीडिया नंबर्स आणि ह्याच्यात सगळं हे करणार आहे? No, so look at the smaller things, तेही एन्जॉय करा, पैसे पण कमवा, कामही करा, स्वतःला त्रास देऊ नका. Half the time तुम्हीच स्वतःला खूप त्रास देताय. That's what I think.